मित्रांनो, हत्या, मारामार, बलात्कार या गोष्टींनी सध्या महाराष्ट्र ढवळून निघत आहे. कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. ऑनर किलिंगच्या घटना तर आपण पाहिल्या. लातूरमधील माऊली सोटचं प्रकरण अगदी ताजं आहे. धनगर समाजातील मुलगा आणि मराठा समाजातील मुलगी असं हे प्रेम प्रकरण होतं. त्यातून धनगर समाजातील मुलाला अगदी बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यामध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला. परंतु मित्रांनो, jalgaonमधील ही जी घटना आहे प्रेमविवाहाची, ती मित्रांनो एकाच समाजातील आहे, दोघेही एकाच जातीतील आहेत. तरीसुद्धा मित्रांनो त्यांच्या प्रेमविवाहाला इतक्या पद्धतीने जर विरोध झाला असेल आणि लग्नानंतर इतक्या वर्षांनी, तीन चार वर्षांनी परत ते कुटुंबीय हे जर लव्ह मॅरेज ॲक्सेप्ट करत नसतील, दोघंही त्यांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये खुश असताना जर ते ॲक्सेप्ट करत नसतील आणि त्यातून अगदी त्याला जीवे मारण्यापर्यंतच्या जर घटना होत असतील तर मित्रांनो हे अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे. आता मुला मुलीचा जो विवाहाचा फोटो आहे आणि त्याच्या पुढे मित्रांनो जो फोटो आहे, त्याच्या पाठीमागे जो फोटो आहे तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दिसत आहे. आणि मित्रांनो याचा अर्थ हे दोघंही बौद्ध धर्माला किंवा बाबासाहेबांना मानणारी दिसत आहेत. आणि यावरून असं दिसतं की कोणताही समाज, कोणतीही जात याला अपवाद नाही. संपूर्ण महाराष्ट्रच, संपूर्ण समाजमन, संपूर्ण समाज व्यवस्था आज कोणत्या दिशेने जात आहे याचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. याचा जर आपण जर विचार नाही केला तर मित्रांनो येणारा काळ हा भयानक आहे. Mukesh Sirsale असं या हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. jalgaonमधील पिंपराळा हुडको भागामध्ये तो त्याच्या कुटुंबासोबत राहत होता. तीन ते चार वर्षापूर्वी त्याने गल्लीतच राहणाऱ्या मुलीशी पळून जाऊन लव्ह मॅरेज केलं होतं. दोघंही एकाच समाजाचे असताना देखील या गोष्टीचा राग मुलीच्या कुटुंबियाच्या मनात होता आणि त्यामधून त्या दोन्ही कुटुंबामध्ये खटके उडत होते. मित्रांनो, शनिवारी रात्री त्यांच्यामध्ये वाद झाले होते. त्यानंतर रविवारी सकाळी मुकेश दुकानावर जात असताना मुलीच्या नातेवाईकांनी मारहाण करत त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले. गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला आणि या घटनेवेळी मुकेशला वाचवायला आलेले त्याचे आई वडील, पत्नी आणि भावांनाही मारहाण झाली. रात्री ज्यावेळी वाद झाला तेव्हा सिरसाळे कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार केली होती, परंतु पोलिसांनी दखल घेतली नाही. पोलिसांनी दखल घेतली असती तर ही घटना घडली नसती असा आरोप सिरसाळे कुटुंबियाकडून करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल किंवा आता हे झालेलं हत्या प्रकरण असेल, पोलीस योग्य वेळी दखल घेत नाहीत. खरं तर पोलीसच आज आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा आहेत. पोलीस योग्य वेळी जर योग्य दखल घेत असते, योग्य वेळी जर योग्य कार्यवाही करत असते तर मित्रांनो अशा घटना रोखल्या जाऊ शकतात, अशा घटनांना आळा बसू शकतो. नागरिकांना, लोकांना कुठंतरी एक शेवटचं आशास्थान म्हणजे पोलीस स्टेशन असतं. परंतु मित्रांनो, पोलिसांकडून जर संरक्षण भेटत नसेल तर मित्रांनो हे भयावह विदारक असं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे आणि याला कारणीभूत विद्यमान गृहमंत्री तर आहेच, येथील संपूर्ण सिस्टम आहे. आणि ही सिस्टम जर अशा पद्धतीने काम करणार असेल तर आपण समाज म्हणून कोणत्या दिशेने जात आहोत? आणि या घटनावरून, आणि मागेही एक अशीच घटना घडली होती, ऑनर किलिंग, अगदी बौद्ध समाजामध्ये सुद्धा झाली होती. म्हणजे मराठा, ओबीसी, बौद्ध किंवा आदिवासी कोणीही याला अपवाद नाही, अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे माणसाचा जर विचार केला, मुळात ही माणसाची विकृती आहे. यामध्ये ना कोणत्या समाजाचा दोष आहे ना कोणत्या धर्माचा दोष आहे. इथून तिथून सगळी माणसं सारखी आहेत, मला हे म्हणायचं आहे. आणि या माणसातून आपल्याला प्रगल्भ होण्यासाठी आपल्याला कोणत्या दिशेने जावं लागेल? आपल्याला बाबासाहेबांच्या दिशेने जायचं आहे का? आपल्याला शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेकडे जायचं आहे का? आपल्याला तथागत गौतम बुद्धांच्या विचाराने जायचं आहे का? परंतु या विचारधारेपासून आपण कोसो कोसो करोडो किलोमीटर दूर आहोत, दूर ढकलले गेलेलो आहोत का? हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. त्यामुळे मित्रांनो, यावर विचार करणं गरजेचं आहे, यावर जागृती होणं गरजेचं आहे. जातीअंताची लढाई कुठंतरी संपलेली आहे का? आता एकाच जातीतील दोघं होते, मग मित्रांनो माणुसकीची लढाई संपलेली आहे का? माणूस हिंस्त्र होत चाललेला आहे का? संविधानाने तुम्हाला माणसं मारण्याचा अधिकार दिलेला नाही, कायद्याने दिलेला नाही, बाबासाहेबांनी दिलेला नाही, तथागत गौतम बुद्धांनी दिला नाही, वारकरी साधू संतांनी दिलेला नाही. त्यामुळे मित्रांनो अशा गोष्टीवर विचारमंथन होणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.